नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, सध्या फेब्रुवारी महिन्याच्या सध्या तरी एकोणीस तारखेपर्यंत पावसाचे सध्या कसेच प्रमाण नाही, परंतु एकोणीस तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये परत एक लो प्रेशर तयार झाला आहे आणि जवळजवळ हे दोन लो प्रेशर हे दोन लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाले आहेत आणि याचा प्रभाव महाराष्ट्रात चोवीस तारखेपासून जास्त जाणवण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, परंतु वीस तारखेला तसेच एकवीस फेब्रुवारीपासून महाराष्ट्रामध्ये जास्त वातावरण ढगाळ होणार आहे आणि कारण की महाराष्ट्रामध्ये हा लो प्रेशर एकशे दहा ते एकशे आठ इतका हलक्या इतका दाब तयार होणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण हे एकवीस फेब्रुवारीपासून पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, परंतु एकवीस बावीस या तारखांना जास्त वातावरण ढगाळ राहणार आहे या बंगालच्या उपसागराच्या लो प्रेशर जो आहे त्याच्या प्रभावामुळं आणि जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात तसेच देशामध्ये देखील एकवीस ते तेवीस या तारखादरम्यान खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच चोवीस तारखेपासून तसेच शेतकरी मित्र, चोवीस तारखेपासून परत पावसाचा अंदाज आहे. चोवीस तारखेला विदर्भ साईड तसेच जळगाव, नंदुरबार या भाग, खांडवा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच खांडवा या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस वादळी वाऱ्यासंग सह राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच विदर्भ साईडला हा पाऊस अकोला, अमरावती, हिंगणघाट तसेच पुसद या भागामध्ये देखील पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आणि तसेच इकडे पाहिलं असता नागपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट तसेच चंद्रपूर या भागामध्ये एकदम जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे, अति ढगाळ वातावरण राहणार आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी देखील पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस चोवीस तारखेपासून पडण्याची, चोवीस फेब्रुवारी यापासून पडण्याची दाट शक्यता आहे. कारण की शेतकरी मित्र, चोवीस तेवीस फेब्रुवारीला एक हजार सात इतका हलक्या इतका दाब तयार होत आहे आणि हा दाब पूर्ण महाराष्ट्रामध्ये लो प्रेशरचा दाब तयार होत आहे. जास्त करून याचा प्रभाव हा विदर्भ साईडला जास्त सध्या तरी जाणवत आहे आणि या लो प्रेशर विदर्भ साईडला लो प्रेशरचा प्रभाव जास्त असल्यामुळं त्या साईडला जास्त पावसाचा अंदाज आहे. इतर जिल्ह्यामध्ये सध्या तरी महाराष्ट्रात इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे अंदाज नाही, परंतु मुंबई किनारपट्टी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच नाशिक या भागामध्ये देखील खूप ढगाळ असे वातावरण राहणार आहे तेवीस तारखेला.
आणि या भागामध्ये देखील पाऊस हा चोवीस तारखेला ते संध्याकाळी रात्री चोवीस तेवीस तारखेला रात्री पाऊस हा मुंबई, पालघर, पुणे या भागामध्ये नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस मुंबई किनारपट्टी तसेच नाशिक, अकोला, जुन्नर, इकडे पाहिला असता पुणे, खेड, सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये एकदम वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याची दाट शक्यता आहे चोवीस तेवीस तारखेला रात्री. आणि शेतकरी मित्र, चोवीस तारखेपासून हा पाऊस विदर्भ साईडला चांगला जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, परत आणखीन वातावरणात जर बदल झाला तर आपल्या आपण लगेच ताबडतोब आपल्या चॅनलवर आपण असा अपडेट देऊ. पण सध्या तरी आपल्या शेतातील जे काही कामं असतील तर आपण काळजीपूर्वक हे तेवीस फेब्रुवारीपर्यंत करून घ्या, कारण तेवीस फेब्रुवारीपासून वातावरणात खूप बदल होत आहे. एकदम अति ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पावसाची दाट शक्यता आहे. कारण फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी शेवटी म्हणजेच मार्च महिन्यामध्ये एलनिनोचा प्रभाव हा जास्त राहणार आहे. त्यामुळं पाऊस हा अवकाळी पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, सध्या तरी फक्त विदर्भ साईड आणि खंडवा, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये तसेच मुंबई किनारपट्टी, नाशिक या भागामध्ये पावसाची शक्यता आहे चोवीस तारखेला. आणि महाराष्ट्रात बाकीच्या जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाची शक्यता नाही. तरी आपल्या शेतातील काही कामे असतील ती काळजीपूर्वक करून घ्या, कारण हा अवकाळी पाऊस येण्याची सध्या तरी दाट शक्यता आहे. कारण की बंगालच्या उपसागरामध्ये दोन लो प्रेशर तयार झाले आहेत. या लो प्रेशरच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पाऊस परत येण्याची दाट शक्यता आहे. तरी असेच चॅनलला रोजचे रोज पाहण्यासाठी आणि जो अवकाळी पाऊस आहे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. आपला व्हिडिओ योग्य वाटला तर आपला व्हिडिओ हा फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.